मौजे सावळी येथील फाशी समाजातील पाच जणांचे राहते घर जाळण्यात आले करिता त्यांचे पुनर्सन करण्याची मानवी हक्क अभियानाची मागणी मौजे सावळी तालुका मानव जिल्हा येथील गायरान जमिनीत गेल्या अनेक वर्षापासून फाशी समाजाचे पाच कुटुंबाचे राहते घर जाळण्यात आले त्यांच्याकडे अंगावरील कपड्या व्यतिरिक्त काहीही उदरनिवाचे सादर उरले नाही तेव्हा सदर या आदिवासी कुटुंबांना तातडीचे सत तात्काळ अन्नधान्य कीट संसार उपयोगी साहित्य देण्यात यावे तसेच सदर कुटुंबांना मानवत परभणी शहरात कायमस्वरूपी जागा देऊन खरकुल देण्यात यावी या मागणीसाठी मानवी हक्क अभियानाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना दिनांक चोवीस मार्च रोजी निवेदन देण्यात आले निवेदनावर शेळके दादराव कांबळे अरुण सोनोने सचिन चव्हाण अविनाश चव्हाण संजना चव्हाण जयाबाई चव्हाण यशोदाबाई चव्हाण कमांडर चव्हाण अर्चना चव्हाण आकाश काळे सुजिताबाई काळे आदीच्या स्वाक्षऱ्या आहेत आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सावळी तालुका मानव जिल्हा परभणी येते हे सदर कुटुंब पारदी पाशी समाजाचं सावळी येथील गायरान जमिनीमध्ये गेल्या चार वर्षापासून राहत आहे परंतु दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा अज्ञात लोकांनी अशा या लोकांना न राहू देण्याचं काम करीत आहे आज गाल गेल्या या अकरा तारखेला यांचे पाच कुटुंबाचे घरं जळून उद्ध्वस्त झाले त्यांच्या अंगावर कपड्या वितरित काही झालेलं नाही काही शिलक राहिलेलं नाही मी प्रत्यक्ष त्या गावी जाऊन भेट दिली आणि त्यांची परिस्थिती पाहिल्याच्या नंतर मी तहसीलदार त्यांना यांना साहेबाला पण फोन केला होता परंतु त्यांनी अजून काही मदत करतो म्हणली होती पण केलेली नाही म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन दिलेलं आहे मानव पोलीस स्टेशनचा पंचनामा पण झालेला आहे आमची जिल्हा प्रशासनाला अशी विनंती आहे की सदर या पार्थिव कुटुंबाला कुठंतरी स्थानिक स्थायिक असं जागा देऊन त्याचं पुनर्वसन करावं घर बांधून घरकुल योजनेअंतर्गत घर बांधून द्यावं यासाठी आज आम्ही याचं निवेदन दिलेलं आहे त्याच्या व्यतिरिक्त यांचे आधार कार्ड राशन कार्ड जे होते यांच्याकडे ते पण पूर्ण जळून खाक झालेले आहेत त्याच्या संदर्भात पण शासनानं यांना नवीन आधार कार्ड देण्यासाठी तरतूद करावी अशी आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन विनंती केलेली आहे आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना मानव तहसीलदार साहेबांना लेखी पत्र पण दिलेले आहे की तिथं जाऊन यांचं पुनर्वसन संदर्भात कुठं जागा मिळते का याच्या संदर्भात चाचणी करण्यासाठी सांगितलेलं आहे सगळ्यांना माझ्या विनंती आहे भाऊसाहेब साहेब आमचं काय नाही राहिलं सगळं चारे पाच घरात सगळं जळून गेलं आम्हाला सरकारकडून जागा भेटावे जागा भेटून सैनिक घरकुल पक्के द्यावे आमच्या लेकर रोडवर आले पाच सहा कुटुंबाचे आम्हाला कोणाचा सहारा नाही वाडा वड अंजा पंजाबपासून आम्हाला कोणाचा सहारा नाही नाही जागा नाही पहिल्या जमान्यामध्ये फिरस्ती होते तेव्हा इथं तिथं लंगोट्या घालून पहिल्या जमान्यामध्ये फिरत होते राहत होते जिथे चार दिवस तिथं चार दिवस तिथं आता कोणी शेतकरी लोक बांध कोंडाळून पलीकडे जाऊ द्यायला मजुरी करून खातो शिकार नाही काय नाही मजुरी करून खात फुयाचा धंदा माझा चालू आहे ज्यावेळेस माझं घर झालं त्यावेळेस हे नगरपालिका आल्याची हे पावती नगरपालिका आयल्याची पावती पावती फाडून त्याने मी फुयाचा धंदा करून खात होते इकडं माझे सासू पाहायला गेली मागून खातेत सुगी करताना गारणामध्ये काही उपमानाच्या आम्हाला असल्या नाहीये बारा वर्ष बारा महिने खायचं म्हणल्यावर काहीतरी दाणे पाणी जमा करू सावळी सावळी सावगाव सावळी सावरगाव मानवत सावळी सावरगाव मानव तालुका परभणी जिल्हा